शेतकरी मित्रांनो, आपण ए आय तंत्रज्ञानाच्या आधारित आपण शेती करायला आहोत. हे जे आपलं शेत आहे, इथं आपण अडीच एकर रानामध्ये ए आय तंत्रज्ञानाच्या आधारित आपण शेती करणार आहे. तर ए आय तंत्रज्ञानाच्या आधारित शेती करीत असताना पहिला मूळ पाया त्याचा असा आहे की त्याचा अगोदर माती परीक्षण केलं पाहिजे. मित्रांनो, ह्या दिवसामध्ये माती परीक्षण चांगल्या प्रकारे होत नाही हे मलाही माहिती आहे, पण आपलं एक थोडंफार का होईना त्याच्यातून एक माहिती होईल त्या ए आयला की आपण आता काय केलं पाहिजे काय नाही. तर त्याच्यामुळं आज आपण माती परीक्षण साठी माती घेणार आहेत. माती घेत असताना मित्रांनो, माती ही आपल्याला झिगझॅग पद्धतीने घ्यायची. आपलं जे पूर्ण रान आहे, झाडाखालची माती घ्यायची नाही. ज्या जागेवर आपण शेणखत असतंय, शेणखत टाकलंय अशा जागेवरची माती घ्यायची नाही. आपल्याला बांधाच्या कडीची माती घ्यायची नाही, आपल्याला आतमधली माती घ्यायची. तर आपण आता सध्या आतमध्ये येतोय, तर माती घेत असताना कशी घ्यायची हे मी तुम्हाला आता दाखवून देतो. माती घेत असताना हे वरचा जे थर आहे, हे सगळा थर जे सुपीक मातीचा एक ते दीड इंच समजा, हे थर असा अगोदर बाजूला करायचा आणि हे थर बाजूला करून लाकडाच्या साहाय्याने बरं का, म्हणजे लोखंड वापरू नका, नाही तर लोहाचं प्रमाण त्याच्यामध्ये जास्त येते. तर एक असा व्ही आकाराचा खड्डा घ्यायचा, असं खालून त्याचं काढायचं तिचं. तर मित्रांनो, आपला असा व्ही आकाराचा खड्डा घ्यायचा आहे, हे असा, आणि व्ही आकाराचा खड्डा घेऊन माती अशी कोरीत जायचं ह्या बाजूने आणि ह्या बाजूने. जर आपण जर तशी जर माती कोरली तर आपल्या वरच्या जमिनीत थोडी माती, खालच्या जमिनीत थोडी माती आणि त्याच्या खालची माती, म्हणजे सगळी माती एक होईल आणि आपल्याला जमिनीचं योग्य आपल्या सेंद्रिय कर्ब असेल, जमिनीत काय जे कमतरता आहे हे आपल्याला लक्षात येईल. ते हो का, हे असं हे अशी कोरायची माती, हो का. आणि हे अशी कोरलेली जी माती ही आपली हे अशी गोळा करून घ्यायची, ही अशी माती गोळा करून घ्यायची आणि गोळा केलेली माती लगेच आता दुसऱ्या जागेवर, ह्या जागेवर केल्याच्या नंतर दुसरी एखाद्या जागा थोडीशी असं तिरपट, नाही तर असं इकडच्या बाजूला हे असं आपल्याला घ्यायचं. आता वरची आपली सुपीक माती बाजूला करून घ्यायची पुन्हा एकदा आणि असं व्ही आकाराचा खड्डा घ्यायचा. तर हे आपल्या पूर्ण शेतामध्ये आपला असं एक पाच ते सहा जागेवरचा आपल्याला हे असं करायचं. या शेतकरी मित्र, आपण आता माती घेतलेली आहे जमिनीमधली. माती थोडीशी ओलसर आहे, पण आपल्याला हिला काय करायचं आहे, आता माती घेतल्याच्या नंतर ही अशी एकदम अशी गोल साफ करायची, अशी ही अशी साफ अशी जमिनीवर आथरून घ्यायची आपल्या अशी, आणि हे साफ करून हिचे असे बरोबर असं असे दोन तुकडे करायचे. आता हे बघा, असा एक तुकडा आणि हे असा एक, म्हणजे आपल्याला मातीचे आता चार भाग मिळाले ते आपल्या इथं. आपण हे असं आडवं आणि हे असं, हे दोन तुकडे केल्यामुळं आपल्याला ह्या मातीचे आता चार भाग मिळाले. तर चार भागापैकी हे जे भाग आहेत हे भाग आपल्याला काढून टाकायचे. आता हे एक भाग काढून टाकायचा आणि हे एक भाग काढून टाकायचा. आता ही राहिली एवढी माती. ह्या मातीला पुन्हा जवळ घ्यायचं, पुन्हा एकत्रित करायचं सगळ्या मातीला, आणि एकत्रित केल्याच्या नंतर परत आणखीन तसंच पुन्हा एकदा आपल्या ह्या ह्याच्यावर पांगून घ्यायची ही माती, अशी पांगून घ्यायची. पांगविल्याच्या नंतर परत आणखीन तसंच सगळे व्यवस्थित पांगल्याच्या नंतर परत आणखीन असा एक उभा भाग करायचा, एक आडवा करायचा, म्हणजे आपल्याला पुन्हा चार भाग मिळाले. आता ह्या वेळेस आपण इकडच्या साईडचे दोन भाग काढून टाकायचे. हे बघा, हे एक भाग काढून टाकायचा आणि हे इकडच्या बाजूचा एक काढायचा. आता पुन्हा हे हे एक आणि हे एक दोन भाग राहिले. आता परत पुन्हा आणखीन एकदा हे अशी माती व्यवस्थित करून घ्यायची आणि सगळी माती पुन्हा एकत्र करायची. सगळी माती एकत्र केल्याच्या नंतर पुन्हा पांगून घ्यायची अशी अशी माती पांगून घ्यायची. माती पांगवल्याच्या नंतर परत हिला असे एकदा पुन्हा एकदा भाग करायचे आणि आता इकडचे भाग आपण काढून टाकू, हे एक आणि हे एक. तर आता आपल्याला जवळपास एक दोनशे ते तीनशे ग्रॅम माती आपल्याजवळ राहिली आहे. पावशेर पावशेरला कमी माती असं नाही. तर आता ही माती आपल्याला आपली प्रयोगशाळेत पाठवण्यासाठी आपल्याला योग्य झाली. लई लई मोठी माती आपल्याला पाठवायची गरज नाही. तर आपण जर अशी जर माती मिक्स करून पाठवली तर एकदम चांगलं राहते. तर मित्रांनो, आता ही माती आता ओलसर माती आहे आणि हिचे नमुने चांगल्या प्रकारे येणार नाहीत. तर आपल्याला हिला आता ह्या अशा प्रकारे पांगवून सावलीमध्ये वाळू घालायचं. सावलीत वाळू घालायची एक नाही तर दोन दिवस, आणि सावलीत वाळल्याच्या नंतर मग ही माती आपल्याला प्रयोगशाळेत आपल्या माती परीक्षणासाठी पाठवून द्यायची. हे अशा प्रकारे आपण ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती करीत असताना सुरुवात आपली माती परीक्षणपासून झाली आहे. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्की करा. काही चुकत असलं ते पण सांगा. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.